नात्याला काळीमा फासणारी एक घटना MUMBAIमध्ये घडलेली आहे. MUMBAIमध्ये नातवानं आणि त्यात सुद्धा खास करून उपचारग्रस्त नातवा आजीला कचऱ्यात फेकून दिलं. नातवानं आजीला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकल्याचं उघडकीस आल्यानंतर तातडीनं पोलिसांनी कारवाई केली आहे. या वृद्ध आजीला त्वचेचा कॅन्सर आहे, त्याच्यावर उपचार होणं गरजेचं आहे. मात्र तसं असताना नातवानं आपली जबाबदारी झटकली आणि आजीला रुग्णालयात दाखल करण्याच्या ऐवजी कचरा कुंडीमध्ये टाकून दिलं.
त्या नमूद महिलेला बोलता येत नाही आहे. ती नमूद महिला फक्त तिच्या नातवाचं नाव घेते, त्यामुळे आपल्याला कळून येत नाही की तिला तिथे आणून कोणी सोडलं आहे की ती चुकून तिथे आलेली आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. तर सध्या तिची ट्रीटमेंट कूपर रुग्णालयात सुरू आहे, परंतु तिने चौकशी दरम्यान तिच्या रिलेटिव्हचा पत्ता आपण विचारतोय, कुठे राहत होती त्याबाबत माहिती घेतली, परंतु तिला बोलता येत नाही, त्यामुळे तिने चुकीचे 2 ते 3 पत्ते आपल्याला सांगितले थोडक्यात, परंतु आम्ही तिथे व्हेरीफाय केलं, त्या पत्त्यावर असं तिचे कोणी नातेवाईक किंवा ती राहत असल्याचं काही आपल्याला माहिती मिळून आलेलं नाही आहे.